चला, आज सकाळच्या नाश्त्यासाठी मी बनवणार आहे रवा आप्पे. एकदम झटपट बनतात. त्यासाठी एक मोठी वाटी रवा, त्यामध्ये दही, पाणी टाकून बेटर बनवून घेऊ आणि थोडा वेळ झाकून ठेवू. नंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कापून घेऊ. बेटर पण आपलं मस्त असं भिजलं गेलं. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, खायचा सोडा टाकून हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. अप्पे बनवायला इथे मी ह्युमन हायड्रोचा कास्ट आयरनचा आप्याचं भांडं अमेझॉनवरून ऑर्डर केलं आहे. एकदम मजबूत क्वालिटीचं आहे. माझ्याकडे जे भांडं होतं ना, त्यामध्ये अप्पे चिटकत होते आणि करपत देखील होते. हे जाड असल्यामुळे यामध्ये अप्पे अजिबात चिटकणार नाहीत किंवा करपणार नाहीत. तुम्हाला देखील हे ऑर्डर करायचं असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक मिळेल. अप्पेसोबत खायला कढी बनवली आहे, या तुम्ही पण अप्पे खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.